नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे दिवाळी विशेष पाकातले रव्याचे मस्त असे लाडू करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, अगदी मौसूद होतात, तोंडात टाकल्या टाकल्या हे लाडू विरघळतात. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर बघू शकाल किती सुंदर मौसूद हे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. तर सुरुवात करूयात. गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. तर इथे जनरल एक प्रमाण दिलेलं आहे मी. तर इथे साधारण दीड कप मी बारीक रवा घेतलेला आहे, जो झिरो नंबरचा रवा असतो तोच घेतला आहे. जर तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करायचे असतील तर इथे तुम्हाला पाचशे ग्राम म्हणजेच अर्धा किलो बारीक रवा घ्यायचा आहे. हा रवा सुरुवातीला मंद आचेवरती आपल्याला दोन मिनटं फक्त भाजून घ्यायचा. आता इथे अर्धा कप मी साजूक तूप घेतलंय. जर तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये घ्यायचं असेल तर पाऊण कप इथे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला अर्ध्या किलोच्या प्रमाणात रवा घ्यायचा असेल तर दोन कप तुम्हाला रवा घ्यावा लागेल आणि पाचशे ग्राम तुम्हाला रवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तीस एम एल किंवा थ्री फोर्थ कप इथे आपल्या तुम्हाला साजूक तूप घ्यायचं आहे. ठीक आहे, हे झालं तुमच्या अर्ध्या किलोचं प्रमाण. तर आता मंद गॅसवरती थोडं थोडं साजूक तूप घालून आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला अर्धा क अर्ध तूप घातलं, परत नंतर अर्ध अर्ध तूप यामध्ये घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती सुवास येईपर्यंत छान हा रवा भाजून घ्यायचा. तर अर्धा कप तूप घेतलं होतं, यामधलं एक टेबलस्पून तूप तसंच शिल्लक राहिलेलं आहे. ठीक आहे, तर बघू शकाल छान असा मौसूद हा इथे रवा झालेला आहे. अशाच पद्धतीचा हा रवा होणं अतिशय गरजेचं आहे. मस्त सुवास येईपर्यंत छान असा हा रवा भाजून घ्यायचा. आता यामध्ये इथे मी अर्धा कप खिसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. तर इथे जनरल मेजरमेंट आहे. जर तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करायचं असेल तर इथे तुम्हाला एकशे नव्वद ग्रॅम इथे तुम्हाला खोबरं घ्यायचं आहे किंवा थ्री फोर्थ कप तुम्हाला इथे खोबरं यामध्ये घालायचं आहे. ठीक आहे, हे झालं अर्धा किलोचं प्रमाण. मिक्स करूयात आणि खोबरंसुद्धा छान असं भाजून घेऊयात. तर आता इथे रवासुद्धा छान फुलून आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही रवा मस्त व्यवस्थित इथे भाजलेला आहे. हे बघा, मस्त रवा भाजलेला आहे, सुगंधही अतिशय सुंदर येतोय मस्त. तर आता हा रवा खोबरं छान असं सगळं भाजून झालं की साईडला ठेवूयात. आता साखरेचा पाक तयार करून घेऊयात. तर गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये जेवढा रवा आहे तेवढीच साखर घालायची. दीड कप रवा मी घेतला होता, दीड कपच साखर घालतीये, पाऊण कप यामध्ये पाणी घालतीये. जर अर्धा किलोच्या प्रमाणात असेल तर तुम्हाला इथे पाचशे ग्राम साखर घ्यायची, म्हणजेच दोन कप साखर आणि त्यामध्ये दोनशे पन्नास मिलीलिटर म्हणजेच एक कप पा-, पाणी तुम्हाला यामध्ये घालावं लागेल. हे झालं तुमच्या अर्ध्या किलोचं प्रमाण. तर आता छान अशी खळखळून ह्याला उकळी काढून घेऊयात हाय हीटवरती. आता मस्त उकळी आलेली आहे आपल्या पाकाला, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
गॅस आता मंद आचेवर करून घ्यायचा आणि ह्यामध्ये एक चमचाभर फक्त आपल्याला इथे दूध घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून काही जर कचरा असेल साखरेमध्ये तर ती मळी व्यवस्थित वर येते. तर बघू शकाल छान अशी ही मळी वरती आलेली आहे आणि आपल्या लाडवांना किंवा लाडूला कलर अतिशय सुंदर येतो, म्हणून मी एक चमचा ह्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. ठीक आहे, तर आता हा पाक मंद आचेवर करायचा आणि ह्याची कन्सिस्टन्सी चेक करायची. तर बेसिकली आपल्याला इथे एक तारी पाक बनवून तयार करायचा. तर बघू शकाल शेवटचा जो ड्रॉप पडतोय तो एक तार होऊन पडतोय, म्हणजेच आपला पाक परफेक्ट परफेक्ट आहे. दुसरी पद्धत ती म्हणजे बोटाच्या दोन चिमटीमध्ये घेऊन बघायचं आणि बघायचं की आपली एक तार होतीये का, तर व्यवस्थित ह्याची एक तार होतीये, म्हणजेच एक तारी पाक आपला बनवून तयार झाला. तर आता या पाकामध्ये तीन ते चार वेलची खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेले आहेत, ते ह्या वेलची यामध्ये घालून घेऊयात. पाकामध्ये घातल्यामुळे वेलचीचा सुगंध अतिशय सुंदर लागतो लाडूला, त्याच्यामुळे मी पाकात घातलेला आहे. तर आता हे मिश्रणसुद्धा थोडंसं आता कोमटसर झालेलं आहे आणि पाकही आपला कोमटसर झालेला आहे. तर हा पाक अर्धा सुरुवातीला यामध्ये घालायचा. हे बघा अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि अशाच पद्धतीने हा संपूर्ण पाक आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. वा, काय सुंदर रंग आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता जरी तुम्हाला हे मिश्रण खूप पातळसर वाटत असेल पण जसं जसा वेळ जातो तसं तसं ह्याला दाटसर कन कन्सिस्टन्सी येते. हा पाक व्यवस्थित ह्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा. बघू शकाल काय सुंदर रंग आलेला आहे, अतिशय सुंदर लागतात हे लाडू. आता झाकण ठेवूयात आणि दोन तास तरी मुरण्यासाठी हे मिश्रण साईडला ठेवून देऊयात. तर साधारण दोन ते तीन तास झालेले आहेत आणि बघू शकाल पाक व्यवस्थित रव्याने इथे ॲब्झॉर्ब केलेला आहे आणि काय सुंदर हे मिश्रण दिसतंय, इझिली निघून येतं, बघू शकाल इथे तुम्ही. अगदी जे मेजरमेंट दिले ते परफेक्ट आहे, अचूक मेजरमेंट दिलेलं आहे. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अर्ध्या किलोचं आणि एक किलोचं दोन्हीचंही मी व्यवस्थित प्रमाण देईन, तर आवर्जून जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील बघा. तर आता मौसूद हे मिश्रण इथे बनवून तयार झाले, बघू शकाल इथे तुम्ही, अजिबातही कडक झालेलं नाहीये. आता छान असे ह्याचे लाडू वळून घेऊयात. अजिबातही काहीच करकरीत लाडू लागत नाहीत, एकदम पटकन हा लाडू बनवून तयार होतो. बघू शकाल बांधताना सुद्धा अजिबातही त्रास होत नाही. मस्त. तर इथे आपला हा रव्याचा पाकातला लाडू बनवून तयार झालेला आहे. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू आता इथे मी बांधून तयार करते. मस्त, काहीच त्रास झालेला नाहीये, बघू शकाल इझिली वळला जातोय लाडू. तर इथे सर्व लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत, किती सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आता यातला एक लाडू तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते.
तर बघू शकाल वा किती सुंदर मऊसूद हा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. जरूर अशा पद्धतीने हे लाडू करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.